जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाम या ठिकाणी जो भ्याड हल्ला केला आहे, आम्ही सर्वप्रथम रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आणि इथे जमलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की जे पर्यटक ज्या ठिकाणी फिरायला गेलेले होते त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नव्हती, हे त्यांनी रेकी करून हेरलं आणि पर्यटकांचा जीव घेतला. त्याच ठिकाणी त्याचबरोबर या सर्व श जे पर्यटक त्यामध्ये शहीद झाले किंवा वारले त्यांना तर आम्ही श्रद्धांजली देतो, परंतु त्याच श्रीनगरमध्ये सय्यद हुसेन नावाचे एक मुस्लिम बांधव होते, त्यांनी एका अतिरेक्याला पकडताना त्याच्या हातातली रायफल हिसकावून घेताना त्याचासुद्धा बळी गेला. त्यालासुद्धा आम्ही या शेतकऱ्यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो. त्याचबरोबर आपल्या नाशिकच्या पर्यटकांना आदिल नावाच्या एका मुस्लिम बांधवाने श्रीनगरच्या त्याने त्यांना मदत केली, त्यांच्या घरी जेवू घातलं आणि त्यांना हॉटेलवर सुरक्षित पोहोचवलं, त्याचंही आम्ही या शेतकऱ्यांच्या वतीने कौतुक करतो. आतंकवाद्यांनी हमला करताना त्या ठिकाणी धर्म विचारला आणि धर्म विचारल्यानंतर त्याला गोळी घातली. म मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की धर्म विचारणे याच्यामागे आतंकवाद्यांची मोठी खेळी आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपण जर धर्माच्या नावाखाली जर या देशामध्ये जर आपण हे केलं तर त्यांचा रक्तपात होणार नाही, पर्यायाने देशामध्ये दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल आणि देशामध्ये अशांतता निर्माण होईल आणि अशा पद्धतीने आपलीच माणसं आपला घात करायला लागतील आणि देशाचं नुकसान होईल, हा त्यांचा अजेंडा आहे. आणि यासाठी मी आपल्या माध्यमातून तमाम भारतीयांना आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी धर्माच्या बाजूवर नव्हे तर एक भारतीय म्हणून आपण एकत्र व्हायला पाहिजे आणि आपल्या देशासाठी सरकारच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, अशीच मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा या हमल्यामध्ये जे लोक वारलीत त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर नौदलाचे अधिकारी विनय करनवाल हे सुद्धा त्या ठिकाणी वारलेत, त्यांचं पाच दिवसापूर्वीच लग्न झालं होतं आणि सहाव्या दिवशी त्यांना मत मरण त्या ठिकाणी आलं. त्यांच्याही कुटुंबाच्या प्रती आम्ही या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.